रामकृष्ण हरी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आपली आजी आपल्याला मस्त अशा प्रकारे विठ्ठल अष्टक आणि लग्नासाठी खास गाणे, जे की आता लगन सराई येत आहे, त्यासाठी सर्वांनाच लग्नाची गाणी वगैरे याची जरूरत पडते. त्यासाठी जे पुराण्या काळामध्ये जसे म्हणत होते तशी आजी आपल्याला म्हणून दाखवणार आहे आज. तर त्यासाठी पटकन आपल्या चॅनलला जोडून घ्या आणि आज अशा प्रकारे आजी आपल्याला मस्त असे लग्नाचे गाणे आणि विठ्ठल अष्टक असं आपल्याला आजी म्हणून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला पटकन जोडून घ्या. लाईव्ह स्ट्रीम चालू आहे आपली. पटापट लाईव्ह स्ट्रीमला जोडा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आपल्या इंस्टाग्राम पेजला पण, ज्याची ID आहे Vlogger yogeshwari, यूट्यूबची ID आहे सॉरी, आणि इंस्टाग्रामची ID आहे व्लॉग्स योगेश्वरी म्हणून. तर पटकन आपल्या चॅनलला फॉलो करा इंस्टाग्रामच्या पेजला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पटकन. आणि आज आपल्याला मस्त प्रकारे अशा प्रकारे आजी लग्नाची गाणी आता सुरू करणार आहे म्हणायला. तर पटकन जोडून घ्या आपल्या चॅनलला. पहिल्यांदा आजी आभार मानणार आहे, ते पण ऐका. तर चला सुरू करूया.
रामकृष्ण हरी बाळांनो, कसे आहात आपण? पाहत राहा आपल्या चॅनलवर. तुमचे 100 सबस्क्राईब झालेलं आहे. नमस्कार. असेच म्हणत राहा. धन्य धन्य तुमचे.
तर आजी आपल्याला असे लग्नाचे गाणे म्हणून दाखवणार आहे सर्वात पहिले, तर ते तुम्ही ऐका अगोदर. चला सुरू कर मग.
श्री कृष्ण नवरा झाला, श्री कृष्ण नवरा झाला, श्री भाशिंग प्रण्या गेला, श्री भाशिंग प्रण्या गेला, गेला बाई गेला ग चांद्या मोदकी, चांद्या मोदकीचा सोनार दादा, मंगळसूत्र घडून दे परव्या राती, श्री कृष्णाच्या नवरीसाठी, श्री कृष्णाच्या नवरीसाठी, श्री कृष्ण नवरा झाला, श्री कृष्ण नवरा झाला, श्री भाशिंग परण्या गेला, गेला बाई गेला ग चांद्या मुलकी, चांद्या मुलकीचा सोनार दादा, पाटल्या घडून दे परव्या राती, पाटल्या घडून दे परव्या राती, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्ण नवरा झाला, श्री भाशिंग परण्या गेला, गेला बाई गेला ग चांद्या मुलकी, चांद्या मुदकीचा सोनार दादा, जोडवे घडून दे परव्या राती, जोडवे घडून दे परव्या राती, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्ण नवरा झाला, श्री भाशिंग प्रण्या गेला, गेला बाई गेला ग चांद्या मुलकी, चांद्या मुदकीचा सोनार दादा, चांद्या मुदकीचा सोनार दादा, अंगठी घडून दे परव्या राती, अंगठी घडून दे परव्या राती, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्ण नवरा झाला, श्री भाशिंग परण्या गेला, गेला बाई गेला ग चांद्या मुलकी, चांद्या मुदकीचा सोनार दादा, चांद्या मुदकीचा सोनार दादा, सरी घडून दे परव्या राती, सरी घडून दे परव्या राती, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्ण नवरा झाला, श्री भाशिंग प्रण्या गेला, गेला बाई गेला ग चांद्या मुलकी, चांद्या मुदकीचा सोनार दादा, चांद्या मुदकीचा सोनार दादा, चितांग घडून दे परव्या राती, चितांग घडून दे परव्या राती, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्णाच्या नवरीसाठी, श्रीकृष्ण नवरा झाला, श्रीकृष्ण नवरा झाला, श्री भाशिंग
आता आपली आजी आपल्याला विठ्ठल अष्टक म्हणून दाखवणार आहे. तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर चला, विठ्ठल अष्टक ऐकायला तयार आहात का? आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे कसं वाटलं गाणं आणि विठ्ठल अष्टक पण. चला पटकन आपण पाहूया आता विठ्ठल अष्टक आजी कसं म्हणणार आहे ते. चला पटकन आपल्या कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला विठ्ठल अष्टक ऐकायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला विठ्ठल अष्टक आवडेल का ऐकायला. हरमिंदर सिंग, कैसे हो आप? अजी ठीक है हम. आता आजी आपल्याला म्हणून दाखवणार आहे विठ्ठल अष्टक. म्हण माय, सुरू कर.
मना नाम घेता जगी झाले शांत, मना नाम घेता जगी झाले भक्त, मना नाम घेता जगी झाले मुक्त, मना नाम घेता होसीन कृतार्थ, मना नाम घेता तुझे जाती रोग, मना नाम घेता तुला साधे योग, मना नाम घेता मिळे संत संग, मना नाम घेता मिळे पांडुरंग, मना नाम घेता तुझे दुःख हाटे, मना नाम घेता तुझे दुःख हाटे, मना नाम घेता तुला भक्त भेटे, मना नाम घेता तू होशीन कृतार्थ, मना नाम घेता तुझे जाती रोग, मना नाम घेता तुला साधे योग, मना नाम घेता मिळे संत संग, मना नाम घेता मिळे पांडुरंग, मना नाम घेता मिळे पांडुरंग, मना नाम घेता, मना नाम घेता मिळे पांडुरंग, मना नाम घेता तुझे दुःख हाटे, मना नाम घेता तुला सौख्य भेटे, मना नाम घेता तुला थैर्य वाटे, मना नाम घेता तुला राम भेटे, मना नाम घेता पडे स्वार्थ बुद्धी, मना नाम घेता तत्वर्थ सुबुद्धी, मना नाम घेता सर्व अंग शुद्धी, मना नाम घेता मिळे रिद्धी सिद्धी.
हरमिंदर सिंग जी, नाईस, thank you. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मना नाम घेता तू निष्काम होशील, मना नाम घेता तू निश्चल होशील, मना नाम घेता तू निरपीत होशील, मना नाम घेता तू हरीशी पाहशील, मना नाम घेता तुला गोड वाटे, मना नाम घेता हरी प्रेम साठे, मना नाम घेता हरी भक्त भेटे, मना नाम घेता तू नरकी न जाये, मना नाम घेता तू वैकुंठी राहे, मना नाम घेता वैकुंठी राहे, मना नाम घेता मना नाम घेता वैकुंठी राहे, मना नाम घेता तुझे हित आहे, मना नाम घेता तदा मुक्त होये.
हम महाराष्ट्र से है. तुझे तू.
रामानंद बालयोगी महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
तर तुम्हाला कसं वाटलं विठ्ठल अष्टक ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तशाच प्रकारे आज आपला लाईव्ह स्ट्रीमचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करणार आहोत, कारण काही प्रॉब्लेम असल्यामुळे. तर ठीक आहे, आपण पुन्हा भेटूया. Bye bye. Ramakrishna Hari.
हो.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. दादा फोन यायला म्हणून बोल की.